सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
दुधारी येथे केदारनाथ दर्शन देखाव्याने वेधले लक्ष, माने परिवाराची अनोखी संकल्पना. दुधारी, तालुका वाळवा येथील गणेश उत्सवानिमित्त घरोघरी आकर्षक सजावट करण्यात येत आहे. दुधारी गावातील कुशवंत माने यांच्या घरी यंदा एक विशेष आणि धार्मिक देखावा सादर करण्यात आला आहे. त्यांनी आपल्या गौरी गणपती सजावटीमध्ये साक्षात केदारनाथ मंदिराचे दर्शन घडवलं आहे. या देखाव्यामध्ये केदारनाथ मंदिराची हुबेहूब प्रतिकृती तयार करण्यात आली आहे. डोंगराच्या प्रतिकृती, नैसर्गिक वातावरण आणि मंदिराची रचना यामुळे भाविकांना जणू काही आपण खऱ्या केदारनाथ धाममध्ये आल्याचा अनुभव मिळतो. ही कल्पक सजावट पाहण्यासाठी परिसरातील अनेक नागरिक माने यांच्या घरी भेट देत आहेत आणि या अनोख्या प्रयत्नांचे कौतुक करण्यात येत आहे. अशा प्रकारे धार्मिक श्रद्धा आणि कलात्मकता याचा मिलाप साधत माने परिवाराने यंदाचा गणेशोत्सव अधिक भक्तिमय आणि अविस्मरणीय बनवला आहे.